Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वाशिममधून एक शेतकरी हिताची बातमी समोर येत आहे. दिनांक 11 ऑक्टोबर रोजी हॅपी फेसेस शाळा या ठिकाणी बांबू परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या बांबू परिषदेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून पाशाभाई पटेल उपस्थित होते, तर मुख्य मार्गदर्शक म्हणून संजीव करपे हे होते. या परिषदेचे आयोजन राजू पाटील राजे यांनी केले होते. यावेळी संबोधित करत असताना संजीव करपे यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले की शेतकऱ्यांनी आता बांबू शेतीकडे वळले पाहिजे. बांबूला परदेशात मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. बांबू हे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक लाभ मिळवून देणारे पीक आहे. म्हणून प्रत्येकांनी बांबू लागवड करणे अत्यंत गरजेचं आहे. बांबूपासून विविध खेळणी, साहित्य, कलाकृती देखील बनवल्या जातात. एवढेच नव्हे तर परदेशात रेस्टॉरंट, हॉटेल, फर्निचरचं साहित्य देखील बनवल्या जाते, असे त्यांनी यावेळी सांगितले. Samatashahi news, Pravin Pattebahadur, Washim.